तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो मी प्रथमेश तुमचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी शेतावर जातोय भात कापायला. हे बघा इकडं काम चालू झालं आहे. तर मंडळी शेतावर चाललो आहे, भात बांधायचा आहे आज, कारण की त्या दिवशी भिजला. तर आज भात बांधायला चाललो आहे. हे बघा, हे बघा डुकराने किती वाट लावली नाही. आणि डुकरांपासून म्हणजे डुकरा येऊ नये म्हणून तो बघा एक जुगाड केला आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा काचाची बॉटल लावले, त्याला एक हुक लावला आहे आणि तो हुक आपटतो त्या काचेच्या बॉटलवर आणि आवाज येतो, पण त्याचा काही एवढा फरक होत नाही काय. हे बघा तरीसुद्धा खूप वाट लावून टाकली आहे भाताची डुकराने. आणि इकडे बघा भात कापायचं काम चालू आहे. इकडे पण वाट लावलं नाही डुकरान.
मला काय माहिती, मी नाही बघत ते, मी बघतो.
नाश्ता चालू आहे इकडं.
आणि आणि होता आणि ते दोघं जण होतो, गाडी होती.
पांढरी गाडी बाई गाडी होती.
तर गाईच फायनली शेतावर पोचलोय आपण. हे बघा माकड आले तिकडे वरती. तर मंडळी शेतावर आल्यावर काही ना काहीतरी भेटतं, तुम्हाला बोललेलो पाठीमागे खायला वगैरे. हे बघा काकडी, आता मोठा तवसा आलाय. तर मंडळी तवशे झालेत. हे बघा इकडं, हे बघा डुकराने वाट लावली.
तर गाईज तुम्हाला बोललो होतो की शेतावर आलो काय ना काहीतरी खायला भेटतो. हे बघा
हाच घ्यायचा ना?
काकडे भेटले.
हा
काय करते?
वय हा घ्यायचा ना? एक चौसा चांगला खाल्ला ठेवला राखून राखून साई झाली.
या काकडे खायला या.
आता वाट लावली हा ती, तर काढून द्या घरात ठेवा टपऱ्या उभ्या करून. कुठं आता आहे
पिंजली. हा काकडी
नाही, काकडे काढ काढ काढ
काढ.
काकडे चांगलीच आहे.
हे तर पायाशी पण एक झाले बारके.
ते याला पण असते ना कुठं,
कोण आहे हाताच्या इथले कुठचे आहे?
एवढाच तिकडं आहे.
मोदक काकडे भेटले परत. बघा इकडे कावल्या करतायत.
अजून एक नाही आधी तू कवल्या करताय.
काम
घरात राहायची ती सुरंडा पडली आणि लगेच पाऊस आणला हो का.
एक व्हिडिओ बनवायला. तर मंडळी चला जर आता मोबाईल ठेवतो आणि कामाला लागतो. <laughs> तर गाईज ऊन खूप वाढलंय आणि आता बघा गार करायला काय आणलं नाही, थंडा.
काय ना
तू कुठं ठेवशील?
एक दिदीला ठेवा न्यायला दोन असं. ती बघ वरती बघ केवढी आहे.
तुम्ही घ्या जिरा सोडा.
बघ ही बघ
तो कारेट आहे.
मुस्का ही लांबडी ही बघ ही बघ वर बोटाच्या
हा हा ना, तो कारेट आहे.
मी
यंदा मला लांब जसं कारेट आहे.
हा काय मोठा कौंडर हा हा झाला एवढा
कुठं? भोपला पण तू भोपला दाखव,
हम्म कुठं आहे?
भोपला दाखव.
हो केवढा आहे बघ. मी जो घाबरला कसला डोका.
या थंडा प्यायला या. कुठं भोपलाय
तो बघ, तो बघ फोटो काढायला तुला कुठं नेलं.
बाबा? का एवढा मोठा भोपला वेलीवरती झोपला.
हे घे
तर
तुम्हाला घ्या.
चला.
काय कोकम सरबत प्यायचे?
हो.
तर मंडळी दोन चोंडे बांधून झालेत आमचे. हे बघा, हा एक चोंडा, तो इथं वरती एक आहे चोंडा, तो बांधून झालाय. आणि आता हे बांधून आता वाड्याकडे नेणार. ऊन खूप लागतोय. हे का बांधून झालीत. तर काहीच भात बांधून झालाय आणि आता बघा घेऊन जातो आम्ही वाड्याकडे घेऊन चाललोय. हे बघा इकडे भात बांधतायत, म्हणजे वजी घालतायत. हम्म. हा वजा आहे जा, घेऊन जा. हा तुला थांब, मोठा बांधा सांगतो.
सगळं बनवलं ना इकडं.
काय मग आता
ते चाल लावली रे, चाल लावत होतं त्या गाण्याला, ते चाल लावत होतं रे त्या गाण्याला.
हा.
अरे या जो
हम्म. बोल.
वजा घालायचं काम चालू आहे.
संघ दाखल झालेला आहे, ज्याच्या नावाला ट्रेंड आला तोच अंबाला गावचा करण अंबाला. श्रीराम चल.
मग सांगून तुम्हाला काय सांगू.
अरे लय हलका आहे मी देव, हलका आहे हा काय.
खाली ठेव, खाली ठेव, बांधतो.
हा करून
बघ अरे काय
चौकस.
भात नाचणी भरी लावून शेत.
तर मंडळी आता वाड्याकडे चाललोय. हे बघा वजा घेतलाय. हा हम्म, टाक. माचावर टाकतेस.
मासा पाहिजे टाकायचं.
तर मंडळी आता ते तिकडनं जे असे म्हणजे शेत दिसला तुम्हाला, ते शेतावरचा सगळा भात इथं आणून टाकायचा आहे हो इकडं.
तुम्ही पण
आणि इथं माच केलेलं आहे आम्ही बघा पाठीमागं, ते माचावर ठेवायचं आहे.
पाय हो खाली बेकार.
तर मंडळी दिवाळीसाठी बंपर ऑफर आहे. जेवण खाऊन अडीचशे रुपये, भात जोडणी, भात कापणी, भात घेऊन येणे. तर कोण असेल तर कमेंटमध्ये सांगा.
हा बघ मेरा त्याला नाही
भात कापणी चालू आहे.
तिला उभी राहायचं.
<laughs>
ये जा बाय, भारी आहे या काय ती. नाही तर काय.
हा बघा जुगाड बघा डुकरांपासून.
हा डुकरांचा रान म्हणा,
बघा आवाज येतोय काय?
माणसांचा रान म्हणा इकडे खाली.
कोकणचा राजा माझा लांजा लांजा कोकणचा राजा.
तर मंडळी भात आणायला या.
आंबे मोरले काय?
कुठं
आता कुठे
मग सरायला येतात.
कुठे
कुठं
कुठे काय आपल्या तो तिकडचा पर्यातला कलम आहे तो सरायलाच मावरायला लागतो. त्याच्यान गेला दोन वर्षात आंबा.
आता काय नाही आलं, आता काय मारलं नाही.
चल आणि बघ कुठं खबर आहे.
दोन वर्ष आला होता ना, गेला पालखी गोलाड गेली तर आंबा तयार होत होतो.
आंबा खाल्ला.
तर मंडळी हे म्हणजे इथले सगळं सर्व भात तिथं आता आम्ही नेले दाखवलं, तिथं न्यायचं आहे वाड्याकडे. तर मंडळी एक गोष्ट दाखवतो तुम्हाला बघा. म्हणजे आम्ही अशी सुट्टी पडली की दिवाळीची की असं फिरत जायचो म्हणजे रानात वगैरे, तर खैरान नगभोंगे बसले असायचे, तर त्या नगभोंगे काढायला. तर हे बघा आत्तासुद्धा एक दिसलाय मला, बघ तुम्हाला दाखवतो दिसेल काय बघा.
तुमचा अनु आहेस तो
बघा इथे मध्ये आहे बघा.
ते ना कधी
तर मंडळी हा नगभोंग आहे, बघतो निघतोय काय आणि तुम्हाला दाखवतो. तर मंडळी बघा पाळलेला आहे आम्ही गाय वाट लावून
मला हात लावू दे.
असे नगभोंगे पकडायला जायचो. आता सुद्धा मी तुम्हाला बोललो नगभोंगे भेटतील, हे बघा भेटलाय. यात वेगवेगळे कलर सुद्धा असतात, एक गोल्डन कलरमध्ये पण असतो असा, ग्रीन असा, ग्रीन कलर असा.
भाजून खा, भाज भाजून खा.
तर गाईज आता हे बघा पकडलाय, तर आता याला सोडून देऊया आपण.
ए मोरे चल, हा एक मोरकरी आहे तो.
ठेव त्याला उडवून टाक. पाणी पाच त्याला लावलाय.
याला सोडलेली आपण. तर मंडळी वजी बांधून झालेत, तर चला आता घेऊन जाऊया. तर गाईज आता आम्ही घरी चाललोय. एक वाजले दुपारचे, जेवायला जातोय. जेवून झाल्यावर परत हेच काम करायचं आहे. तर चला आता जेवायला जाऊया. जेवायला या. घरी आलो आम्ही. काय
पत्रा.
मी इकडं नाही, तुम्हाला इकडं यायला असं आवडतं. घरी पोचलो आहे मंडळी. तर गाईज नमस्कार. पुन्हा आता म्हणजे जेवण झालं आहे. जेवण झाल्यावर आता परत शेतावर चाललो आहे. जरा बाहेर गेलो होतो लवेला, म्हणून उशीर झाला. तर आता साडेपाच वाजलेत. तर जातो शेतावर. तेवढे दोन खेप आले तर तेवढे तेवढे. तर चला जाऊया. तर गाईज फायनली शेतावर पोचलो आपण. हे बघा कुठे, हे बघा वरी लावलेली, ही वरी आली.
अरे नाही हवे दोन्ही.
अरे बघा मंडळी सनसेट बघा कसला भारी आहे. तर गाईज तुम्हाला सनसेट दाखवतो.
पाचशेचा नोट दिसतोय.
बघा कसला मस्त सनसेट आहे.
ते आण तू इकडे आणायचा ना.
पेंडा दे इकडं.
यावाची उतरायला सगळं वाट घेतली तू वाकू नको. काय पवन तू ऐकायचंच नाही.
दिसतो दोघाव दिसतो.
हम्म,
माझं माझं मला उचलायचं नाही, मग ऐकायचं नाही सांगू काय तुम्ही.
चालू केला ना काय?
आलाय
हम्म.
पण ठेव एक.
गेलं.
बस.
हा
तर चला मंडळी आता घरी निघतोय. घरी म्हणजे भात घेऊन चाललोय आता घर हे जे वाड्याच्या इथे.
काय त्या बघताव ते आता आणायचं कसं?
हे बघा
मरू
सकाळी आणू, सकाळी पिशवी आणू.
नाही खायचं.
कसं राहून त्या कसं काढून हे मिरची नाही भरा.
काय
कुठं हो ह्या हा उलटा करून टाकायचा कागद.
तर मंडळी फायनली आई भात आणून झालाय, म्हणजे आजचा.
नको, दोन्ही साईडला असू दे. एकीकडे लय जास्त होईल ना.
हे अजून खूप आणायचं आहे. हे बघा,
कागद ठेवलेला आहे वाडी.
आता हा सर्व आणलेला भात त्या माचावर टाकायचा आहे.
ताटपत्री काढायची.
हे बघा, आता उशीर पण झालाय खूप. तर वाड्यात जरा गुरांना चारा वगैरे टाकाय टाकायचा आहे. तर मंडळी चारा वगैरे टाकून झाली, आता घरी निघालो. हे बघा कालोख खूप झालाय, कडी लावून घ्या. बघा झेड प्लस सिक्युरिटी. तर चला आता मी घरी निघतो, उशीर झालाय खूप. तर मंडळी शेतावरून आता घरी आलो, सात वाजलेत. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.